आनंद घ्यायचा आणि महत्त्वाचा एक्झरसाइज आपल्या आयुष्यात व्यायामाला महत्त्व द्या, कारण शरीर तंदुरुस्त असलं पाहिजे तर मग आपण पुढचं आयुष्य चांगलं जगू शकतो. निरोगी आयुष्य जगण्यासाठी व्यायाम सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. हा सुद्धा हा संदेश देत आहे तिन्ही लोक प्रतिनिधित्व करून. त्यामुळे तुम्हा पुन्हा सर्वांना एकदा हेच सांगायचं आहे की जीवनाचा आनंद घ्या आणि व्यायामाला महत्त्व द्या. धन्यवाद. तर आपण पाहू शकतो व्यायामाचं महत्त्व जसं सांगितलं तसे व्यायाम करतायत. पहा इथे काय काय इक्विपमेंट्स आहेत त्याचा पुरेपूर फायदा करतायत. कारण समजा ती इक्विपमेंट नसती तर वेगळी गोष्ट असती, पण इक्विपमेंट असून सुद्धा, साधन सामग्री असून सुद्धा काही लोक त्याचा वापरच करताना दिसत नाही आपल्याला. आणि इथे सुद्धा बघा हे सुद्धा सुरू आहे. वा भारी, मस्तच. वा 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 छान. असं काय काय सुरू आहे इथे. आणि आपण हे हे गाड्यांचा आवाज येतोय पण मान्य आहे, हे खूप छान आहे सकाळचं वातावरण आणि प्रसन्न वाटतंय. बघा मस्तच. असं रोज आलं पाहिजे, आठवड्यातून कमीत कमी दोनदा तरी येऊन बघा, मस्त अनुभव आहे, खूप छान छान छान. हां आता तुम्ही पाहू शकता. <laughs> वा मस्त. बघा किती आनंदाने आणि उत्साहान करतायत. मला बघूनच फार बरं वाटलं, खूप छान. वा वा. तर मग मित्रांनो मैत्रिणींनो, कोण जे प्रेक्षक बघत असतील त्यांना पुन्हा एकदा एकच माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही सुद्धा नक्की एकदा तरी अनुभव घेऊन बघा सकाळी पहाटे उठून. कारण आजकालची तरुण आहे ते माझ्या माहितीतले काही तरुण ना झोपून असतात.
झोपून झोपून.
हो बरोबर. आणि झोपून म्हणजे सकाळी उठणं ही चांगली, जसं आपण माहीत आहे लवकर उठे लवकर निजे तया म्हणजे बुद्धी ज्ञान मिळे संपदा असं काय होतं ते, त्याप्रमाणे लवकर उठण्याचे फायदे आहेत. त्यामुळे शक्यतो रात्र रात्र फोनच्या आहारी न जाता लवकर झोपून लवकर उठण्याचा प्रयत्न करूया आणि व्यायामाला आपल्या आयुष्यात महत्त्व देऊया. हो वा मस्तच वा. तर हे बघा छान छान आहेत.
मला तरी आमच्या गावात तरी अशी साधनं नाहीच आहेत, पण इथे तर बघितलं तर खूप प्रकारची आहेत. वा, अरे हात शोधून सुद्धा म्हणजे बघा त्यांची किती प्रॅक्टिस आणि आहे अशी भारीच. आणि हे सुद्धा बसले त्यामुळे बघा शेलार मामा, वा मस्त.
शेलार मामा.
तर असं आपण बघितलं वेगवेगळे. मी तर घसरगुंडी अनुभवली, बघितली.
तिला काय विसर्जन करते का तू?
आ
विसर्जन एस सीला कुठला ह्याला आहे?
नाही नाही, एस पी के.
एस एस पीला आहे ना तू?
हो, नाही ते सावंतवाडी.
अच्छा अच्छा.
हो,
नाही, आता कॉलेजला कुठलं एस पीला आहे?
आता इथे फर्ग्युसन.
एस सीला एच सी कुठल्या साईडला?
हो हो, कॉमर्स. हो. आणि शुभ सकाळ तुम्हा सर्वांना. जर तुम्ही हा व्हिडिओ सकाळी बघत असाल तर तर मग पुन्हा एकदा आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. मी नक्की तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ एक घेऊन येईल. आणि त्या आज आपण काही नवीन असं बघ म्हणजे मी तर इथे खूप छान वाटलं मला. चांगली सवयी जसं आपण म्हणतो, ज्या शाळेत आपल्याला शिकवत होत्या त्याप्रमाणे लवकर उठायची एक सवय चांगली आहे. आणि व्यायाम हा खूप महत्त्वाचा आहे, कारण जसं आपण म्हणतो की wealth is health is wealth असं म्हणतो, त्याप्रमाणे आपल्या शरीराला जपण्यासाठी जास्तीत जास्त शरीराकडेही आपल्या लक्ष द्या, आळस करू नका. आणि पुन्हा एकदा धन्यवाद.